नमस्कार मंडळी, आपल्या महाराष्ट्राच्या मातीत ना संधीच संधी आहेत, पण खरा प्रश्न हा आहे की सगळ्यात जास्त नफा कुठे मिळतो? तर आज आपण महाराष्ट्रातल्या अशाच दहा जबरदस्त फायदेशीर पिकांबद्दल बोलणार आहोत. एक वेगळा स्ट्रॅटेजिक अँगल बघूया. चला तर मग सुरू करूया. हे वाक्य बघा, इतिहास स्वतःला पुन्हा घडवतो. किती खरं आहे नाही का? एक काळ होता, आपले आजी आजोबा शेतात राबायचे आणि त्यातच त्यांची भरभराट होती. मग हळूहळू ट्रेंड बदलला, लोक गाव सोडून शहराकडे धावले. पण आता चक्र पुन्हा फिरतंय. अनेकांना वाटतंय, बस झालं हे शहरातलं आयुष्य, आता आपल्या गावात परत जायचंय आणि पुन्हा एकदा शेती सुरू करायची. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी शेतीकडे लोकांचा कल का वाढतोय हे पाहू. मग आपल्या महाराष्ट्रात शेतीसाठी इतकी चांगली परिस्थिती का आहे यावर नजर टाकू. त्यानंतर आपण थेट फायदेशीर फळं, भाज्या आणि नगदी पिकांबद्दल बोलू. आणि हो, सगळ्यात शेवटी नफा वाढवण्याचं एक गुपित पण उघडं करू. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. आजकाल एक नवीनच गोष्ट घडते, एक नवी कृषी क्रांतीच म्हणा ना. मोठे मोठे प्रोफेशनल्स सुद्धा आता शेतीकडे वळायला लागले आहेत. हे उदाहरणच बघा ना, सुहास बडी यांचं. चांगली मोठी हाय पगारवाली नोकरी होती, पण ती सोडून त्यांनी महाराष्ट्रात चक्क विदेशी भाज्यांची शेती सुरू केली आणि ती यशस्वी करून दाखवली. ही गोष्ट खरंच प्रेरणा देणारी आहे. बरं, मग प्रश्न असा येतो की महाराष्ट्रात असं काय खास आहे? का बरं आपल्या राज्याला संधींची भूमी म्हटलं जातंय, विशेषतः शेतीच्या बाबतीत? चला याचं उत्तर शोधूया. तर बघा, महाराष्ट्र का? सगळ्यात पहिलं म्हणजे इथलं हवामान. अगदी वेगवेगळं हवामान आपल्याला वेगवेगळ्या भागांत मिळतं. म्हणजे काय, तर विविध प्रकारची पिकं घेता येतात. मग येते आपली सुपीक जमीन, ज्यामुळे उत्पादन भरघोस येतं. आपल्याकडे हुशार तांत्रिक मनुष्यबळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाजारांशी असलेली जोडणी. माल तयार झाला की तो विकायला सोपं जातं. तांदूळ, ज्वारी, बाजरी यात तर आपण पुढे आहोतच, पण आता फळबागांमध्ये सुद्धा महाराष्ट्र एक मोठा हब बनत चालला आहे. आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे. ती कोणती फळं आणि भाज्या आहेत जी आजकाल बाजारात धुमाकूळ घालत आहेत, म्हणजे ज्यांना मागणी पण जास्त आहे आणि भाव पण चांगला मिळतोय? नंबर एकवर आहेत विदेशी भाज्या. हो, त्या आपल्या लाल पिवळ्या सिमला मिरच्या, ब्रॉकोली, जुकिनी, ज्या आपण पिझ्झा पास्तामध्ये आवडीने खातो ना, त्याच. आजकालच्या खाण्यापिण्याच्या ट्रेंडमुळे या भाज्यांना प्रचंड मागणी आहे आणि ही मागणी दिवसेंदिवस वाढतेच आहे. आता पुढचं पीक ऐकून तर तुम्ही थक्क व्हाल. पेरू. हो, साधा पेरू, पण यातून मिळणारा नफा साधा नाहीये. एका एकरातून तब्बल तीन ते चार लाख रुपये. हो, अगदी बरोबर ऐकले. मग पेरूमध्ये असं काय खास आहे? तर बघा, हे पीक साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घेतलं जातं आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे जास्त ऊन आणि कमी पाणी याला चालतं. म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या हवामानासाठी एकदम परफेक्ट. एका एकरात जवळपास एकशे बत्तीस झाडं आरामात लागतात. आणि हो, नुसते पेरू विकण्यापेक्षा त्याचा पल्प आणि ज्यूस बनवून विकायला तर प्रचंड मागणी आहे आणि भाव पण चांगला मिळतो. आता तिसऱ्या नंबरवर आहे आपलं अस्सल नागपुरी फळ. ओळखलात? बरोबर, नागपुरी संत्री. ही संत्री फक्त आपल्या राज्याची नाही, तर संपूर्ण देशाची ओळख बनली आहेत.
आणि यातून मिळणारा नफा तोही तगडा आहे. एका एकरातून जवळपास दोन लाख रुपये कमवता येतात. म्हणजे हा सुद्धा एक जबरदस्त फायदेशीर सौदा आहे. बरं, आता पुढच्या पिकाकडे जाऊया. पण त्याआधी एक छोटासा प्रश्न. आपण आवळ्याला सुपरफूड म्हणतो, पण का? कधी विचार केलाय का याबद्दल? तर हे बघा उत्तर. ही माहिती ऐकून आश्चर्य वाटेल. एका लहानशा आवळ्यामध्ये तब्बल वीस संत्र्यांइतपत कॅल्शियम असतं. म्हणजे विचार करा, अविश्वसनीय आहे नाही का? त्यामुळे आवळा फक्त विकायलाच नाही, तर आरोग्यासाठीही किती मौल्यवान आहे हे लक्षात येतं. आणि या यादीत पुढे आहेत फळांचा राजा आंबा, त्यातही आपला लाडका हापूस आणि केळी. आंब्याची कीर्ती तर जगभर आहे आणि केळीच्या लागवडीसाठी तर सरकारकडून चांगली मदतसुद्धा मिळते.
चला, आता फळभाज्यांकडून वळूया दुसऱ्या गटाकडे. ही आहेत महाराष्ट्राच्या शेतीचा औद्योगिक कणा असलेली नगदी पिकं, म्हणजे कॅश क्रॉप्स.
आता ऊसाबद्दलची ही माहिती जरा नीट बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्रातल्या फक्त चार टक्के जमिनीवर ऊस लागतो, फक्त चार टक्के. पण सिंचनाचं पाणी किती लागतं माहिती आहे? तब्बल एकाहत्तर टक्के. केवढा मोठा विरोधाभास आहे हा. यावरून आपल्याकडच्या शेतीत ऊसाला किती महत्त्व किंवा म्हणा एक विशेषाधिकार मिळतो हेच दिसतं.
आता इतर काही नगदी पिकांच्या नफ्यावर नजर टाकूया. तंबाखूतून एक लाखापर्यंत, कापसातून पाऊण लाखापर्यंत आणि हळदीतून तर दीड लाखापर्यंतचा नफा प्रति एकर मिळू शकतो.
आता कापसाबद्दल एक महत्त्वाची गोष्ट. आजकाल बाजारात ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय कापसाची मागणी खूप वाढली आहे. विशेषतः लहान मुलांच्या कपड्यांसाठी तर लोक आवर्जून सेंद्रिय कापूस शोधतात. त्यामुळे पारंपरिक कापसापेक्षा सेंद्रिय कापूस पिकवला तर जास्त नफा मिळवण्याची एक मोठी संधी आहे. या पर्यायाचा विचार नक्की करायला हवा.
बरं, आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. पीक घेणं एक भाग झालं, पण खरा नफा वाढवण्याचं रहस्य काय आहे? चला ते जाणून घेऊया.
हे बघा, नफा दुप्पट तिप्पट करण्याचा हा सोपा मार्ग आहे. समजा आंब्याचं पीक आलं. फक्त आंबे विकण्यापेक्षा त्याचा पल्प किंवा रस बनवून विकला तर कमाईत कितीतरी पटींनी वाढ होते. हेच लॉजिक संत्री आणि पेरूच्या ज्यूसला पण लागू होतं.
तर याच प्रक्रियेला म्हणतात व्हॅल्यू ॲडिशन किंवा मूल्यवर्धन. म्हणजे काय, तर कच्च्या मालावर थोडी प्रक्रिया करून त्याचं नवीन उत्पादन बनवणं. यामुळे बाजारातल्या नफ्याचा जास्तीत जास्त वाटा थेट शेतकऱ्याच्या खिशात येतो. थोडक्यात, आजच्या आधुनिक शेतकऱ्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तर नवीन तंत्रज्ञान वापरणं, एकाच शेतात वेगवेगळी पिकं घेणं, मातीशिवाय शेती म्हणजे हायड्रोपॉनिक्स सारख्या पद्धतींचा विचार करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, सतत नवीन काहीतरी शिकत राहणं. तर मग एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची, पीक घेणं ही फक्त पहिली पायरी आहे, खरी मज्जा तर पुढे आहे. प्रश्न हा आहे की आपण यात नवीन काय करणार? फक्त शेतकरी न राहता एक एग्री आंत्रप्रेन्युअर म्हणजे कृषी उद्योजक म्हणून कसा विचार करणार? हाच विचार आपल्याला खूप पुढे घेऊन जाईल.